नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips 4 TET मध्ये मी अक्षय वेरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानाचा असा एक छोटासा टॉपिक पाहणार आहोत जो की पेपर 2 ला 2013 पासून ते 2019 पर्यंत हमखास विचारला जातो. हा टॉपिक तुम्हाला 2 मार्क हमखास मिळवून देणार आहे. पेपर 1 ला अधूनमधून विचारला जातो, पण पेपर 2 ला हमखास विचारला जातो. या टॉपिकचं नाव आहे उपकरण आणि उपयोग. आता जे काही उपकरण आहेत या उपकरणांचा काय उपयोग होतो किंवा एखादा उपयोग दिला जातात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर वायूची घनता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात किंवा ॲमीमीटर हे जे उपकरण आहे त्याचा उपयोग काय, असा सरळ सरळ साधा प्रश्न विचारला जातो. म्हणून आता जे काही उपकरण आहेत त्यांचा काय उपयोग होतो हे पाहणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, उपकरणं भरपूर आहेत, त्यांचे नावं आपल्याला माहिती नसतात. आता जे काही ज्यांनी सायन्स केलेलं आहे, ज्यांचं 11वी 12वीला सायन्स होतं, त्यांना हे थोडंसं सोपं जाण्यासारखं आहे, त्यांच्या हे नावं ऐकण्यात असतात. पण आता याच्यातले असे बरेचसे उपकरण आहेत की त्यांचे नाव आपल्याला घेताना किंवा उच्चार करताना थोडंसं अवघड जातं. असो जे काही असो, आता जे काही उपकरण आहेत त्यांचे काय उपयोग आहेत ते आता आपण पाहू. हमखास 2 मार्क मिळवून देणारा हा टॉपिक आहे. पहिलं उपकरण आहे अल्टीमीटर. आता अल्टीमीटर या उपकरणाचा उपयोग काय आहे, तर हवेत उंच असलेल्या पदार्थांची जमिनीपासून उंची मोजण्यासाठी उपयोग होतो. आता हवेत उंच असलेल्या पदार्थांची जमिनीपासून उंची मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा उपयोग करतात, तर अल्टीमीटर या उपकरणाचा हवेत उंच असलेल्या पदार्थाची जमिनीपासून उंची मोजण्यासाठी उपयोग होतो. आता ॲमीमीटर या उपकरणाचा उपयोग काय आहे, तर ॲमीमीटर या उपकरणाचा उपयोग आहे पदार्थातील विद्युत धारा मोजण्यासाठी. आता पदार्थातील विद्युत धारा मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात, तर पदार्थातील विद्युत धारा मोजण्यासाठी ॲमीमीटर हे उपकरण वापरतात. ॲनिमोमीटर या उपकरणाचा उपयोग काय आहे, तर ॲनिमोमीटर या उपकरणाचा उपयोग आहे वायूचा वेग मोजण्यासाठी. आता वायूचा वेग मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात, तर वायूचा वेग मोजण्यासाठी ॲनिमोमीटर हे उपकरण वापरतात. ट्रान्सफॉर्मर. आता ट्रान्सफॉर्मरचा उपयोग काय आहे, तर AC विजेचा प्रभाव कमी जास्त करण्यासाठी. आता AC विजेचा प्रभाव कमी जास्त करण्यासाठी कोणते उपकरण वापरतात, तर AC विजेचा प्रभाव कमी जास्त करण्यासाठी ट्रान्सफॉर्मर हे उपकरण वापरतात. ग्रेव्हीमीटर. आता ग्रेव्हीमीटर हे उपकरणाचा उपयोग काय आहे, तर पाण्यातील तेल विहिरींचा शोध घेणारे तंत्र आहे. आता पाण्यातील तेल विहिरींचा शोध घेणारे तंत्र कोणते आहे, तर ग्रेव्हीमीटर हे उपकरण पाण्यातील तेल विहिरींचा शोध घेणारे आहे.
आता एपिडोस्कोप हे उपकरण आणि त्याचा उपयोग काय आहे? तर एपिडोस्कोप या उपकरणाचा उपयोग आहे सिनेमागृहात चित्रपट दाखवण्यासाठी. आता सरळ सरळ विचारतात की सिनेमागृहात चित्रपट दाखवण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर सिनेमागृहात चित्रपट दाखवण्यासाठी एपिडोस्कोप हे उपकरण वापरतात. आता हा प्रश्न मागच्या 2-3 लगातार परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे, परिसर अभ्यासमध्ये सुद्धा विचारलेला गेला आहे आणि पेपर 2 मध्ये सुद्धा विचारला गेलेला आहे की भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता कळण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता कळण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर सिसोमीटर. लक्षात घ्या, सिसोमीटर हे उपकरण भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता कळण्यासाठी वापरतात किंवा भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता कळण्यासाठी सिसोमीटर हे वापरतात. पण सिसोमीटरचा उपयोग काय आहे? तर सिसोमीटरचा उपयोग आहे भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता कळण्यासाठी सिसोमीटरचा उपयोग होतो. आता हा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळा TET ला येऊन गेलेला आहे की रेडिओमीटर हे उपकरण आणि त्याचा उपयोग काय आहे? तर रेडिओमीटर या उपकरणाचा उपयोग पदार्थातील उत्सर्जित ऊर्जा मोजण्यासाठी होतो. पदार्थातील उत्सर्जित ऊर्जा मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर पदार्थातील उत्सर्जित ऊर्जा मोजण्यासाठी रेडिओमीटर हे उपकरण वापरतात. मॅनोमीटर या उपकरणाचा उपयोग काय? तर मॅनोमीटर या उपकरणाचा उपयोग वायूची घनता मोजण्यासाठी होतो. वायूची घनता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर वायूची घनता मोजण्यासाठी मॅनोमीटर हे उपकरण वापरतात. फॅदोमीटर, आता फॅदोमीटर या उपकरणाचा उपयोग काय आहे? तर समुद्राची खोली मोजण्यासाठी. फॅदोमीटर या उपकरणाचा उपयोग समुद्राची खोली मोजण्यासाठी. ग्लॅव्हॅनोमीटर, आता ग्लॅव्हॅनोमीटर या उपकरणाचा उपयोग काय आहे? तर कमी क्षमतेची विद्युत धारा मोजण्यासाठी. कमी क्षमतेची विद्युत धारा मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा उपयोग केला जातो? तर कमी क्षमतेची विद्युत धारा मोजण्यासाठी ग्लॅव्हॅनोमीटर या उपकरणाचा उपयोग केला जातो. आता बॅरोमीटर या उपकरणाचा उपयोग काय आहे? तर वातावरणातील दाब मोजण्यासाठी. हा सुद्धा प्रश्न परीक्षेला पडला होता की वातावरणातील दाब मोजण्यासाठी कोणत्या उपकरणाचा उपयोग करतात? तर वातावरणातील दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर या उपकरणाचा उपयोग करतात. बायनाक्युलर या उपकरणाचा उपयोग काय? तर बायनाक्युलर या उपकरणाचा उपयोग दूरच्या वस्तू पाहण्यासाठी होतो. आता दूरच्या वस्तू पाहण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर दूरच्या वस्तू पाहण्यासाठी हे बायनाक्युलर हे उपकरण वापरतात. क्रिस्कोग्राफ या उपकरणाचा उपयोग काय आहे? तर क्रिस्कोग्राफ या उपकरणाचा उपयोग वनस्पतींची वाढ मोजण्यासाठी होतो. आता वनस्पतींची वाढ मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर वनस्पतींची वाढ मोजण्यासाठी क्रिस्कोग्राफ हे उपकरण वापरतात.
रिफ्रॅक्टोमीटर या उपकरणाचा उपयोग काय? तर रिफ्रॅक्टोमीटर या उपकरणाचा उपयोग माध्यमांचा अपवर्तनांक काढण्यासाठी होतो. आता माध्यमांचा अपवर्तनांक काढण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर माध्यमांचा अपवर्तनांक काढण्यासाठी रिफ्रॅक्टोमीटर हे उपकरण वापरतात. हायड्रोफोन या उपकरणाचा उपयोग काय? तर हायड्रोफोन या उपकरणाचा उपयोग पाण्यात ध्वनीचे आकलन करण्यासाठी होतो. आता पाण्यात ध्वनीचे आकलन करण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर पाण्यात ध्वनीचे आकलन करण्यासाठी हायड्रोफोन हे उपकरण वापरतात. डिप्सोमीटर, आता डिप्सोमीटर हे उपकरण आणि त्याचा उपयोग काय? तर डिप्सोमीटर या उपकरणाचा उपयोग समुद्र तळापासून पर्वताची उंची मोजण्यासाठी केला जातो. आता परीक्षेमध्ये सरळ सरळ प्रश्न विचारतात की समुद्र तळापासून पर्वताची उंची मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर समुद्र तळापासून पर्वताची उंची मोजण्यासाठी डिप्सोमीटर हे उपकरण वापरतात. डिक्टोफोन, आता डिक्टोफोन या उपकरणाचा उपयोग काय आहे? तर डिक्टोफोन या उपकरणाचा उपयोग संवाद रेकॉर्ड करण्यासाठी आहे. आता सरळ सरळ प्रश्न विचारतील, संवाद रेकॉर्ड करण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर संवाद रेकॉर्ड करण्यासाठी डिक्टोफोन हे उपकरण वापरतात. आता जे काही महत्वाचे उपकरण होते आणि त्यांचा काय उपयोग होतो ते आपण पाहिलेलं आहे. परीक्षेमध्ये जितके काही उपकरण आहेत, जितके काही उपकरणावर प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे, तेवढे महत्वाचे महत्वाचे उपकरण आणि त्यांचे उपयोग आपण पाहिलेले आहेत. आता आपण एकदम फास्ट ट्रॅकमध्ये म्हणजे एकदम स्पीडमध्ये उपकरण आणि त्यांचा उपयोग पाहू, म्हणजे आपली हायलाइट म्हणजे रिकॅप सुद्धा होऊन जाईल आणि लक्षात राहायला सोपं पडेल. अल्टीमीटरचा उपयोग काय आहे? हवेत उंच असलेल्या पदार्थांची जमिनीपासून उंची मोजण्यासाठी. आता आपण काय करू माहिती आहे का? आता आपण कसं करू माहिती आहे का? उपयोग आणि उपकरण असं करू, म्हणजे उपयोग कोणता आहे आणि त्याला उपकरण कोणतं आहे. असं पदार्थातील विद्युतधारा मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर पदार्थातील विद्युतधारा मोजण्यासाठी ॲमीमीटर वापरतात. वायूचा वेग मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर वायूचा वेग मोजण्यासाठी ॲनिमोमीटर वापरतात. एसी विजेचा प्रभाव कमी जास्त करण्यासाठी ट्रान्सफॉर्मर वापरतात. पाण्यातील तेलविहिरींचा शोध घेणारे तंत्र कोणते? तर ग्रेव्हीमीटर. सिनेमागृहात चित्रपट दाखवण्यासाठी एपिडोस्कोप वापरतात. भूकंपाच्या धक्क्याची तीव्रता कळण्यासाठी सिसोमीटर वापरतात. पदार्थातील उत्सर्जित ऊर्जा मोजण्यासाठी रेडिओमीटर वापरतात. वायूची घनता मोजण्यासाठी मॅनोमीटर वापरतात. समुद्राची खोली मोजण्यासाठी फॅदोमीटर वापरतात. कमी क्षमतेची विद्युत धारा मोजण्यासाठी गॅल्व्हॅनोमीटर वापरतात. वातावरणातील दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर वापरतात. दूरच्या वस्तू पाहण्यासाठी बायनाक्युलर वापरतात. वनस्पतींची वाढ मोजण्यासाठी क्रिस्पोग्राफ वापरतात. माध्यमांचा अपवर्तनांक काढण्यासाठी रेफ्रॅक्टोमीटर वापरतात. पाण्यातील ध्वनींचे आकलन करण्यासाठी हायड्रोफोन वापरतात. समुद्र तळापासून पर्वताची उंची मोजण्यासाठी डिप्सोमीटर वापरतात. संवाद रेकॉर्ड करण्यासाठी डिक्टोफोन वापरतात. तर अशा पद्धतीने आपण उपकरण आणि उपयोग आणि उपकरण आणि उपयोग अशा दोन्ही पद्धतीने प्रश्न आणि कसे विचारले जातात ते सुद्धा पाहिलेलं आहे. विज्ञानातील हा एक महत्त्वाचा घटक होता उपकरण आणि त्यांचे उपयोग, हा टॉपिक आपण पाहिलेला आहे. हा टॉपिक तुम्हाला कसा वाटला, समजला का नाही, याच्यामध्ये आणखीन काही समस्या असतील तर त्या कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि परीक्षेला घाबरू नका. एकदम शांततेत मस्तपैकी परीक्षा द्या. तुम्हा सर्वांना ऑल the best. तुम्ही सर्वजण परीक्षेमध्ये पास होणार आहात. परीक्षा खूप जवळ आहे, 1-2 दिवसावर आहे. कसलंही टेन्शन घेऊ नका, कसलाही मानसिक त्रास डोक्यामध्ये ठेवू नका. एकदम शांत मनाने परीक्षेला जा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे काही तुम्हाला नोट्स, पॉइंट, ऑब्जेक्टिव्ह महत्वाचं काय जे सांगतोय ते तुम्हाला आवडत असेल, त्याच्यातून तुमचा काही फायदा होत असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करणं, कारण तुम्ही जर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट नाही केला तर सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सबस्क्राईब करा, त्यानंतर घंटी वाजवा, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नोट्स घेऊन.